महाराष्ट्रामध्ये मे महिन्यापासून पाऊस चालू आहे अनेक शेतकऱ्याच्या या सप्टेंबर महिन्यातल्या पावसापासून पावसामध्ये भूम असल परांडा असेल कळंब असल धाराशिव असेल नदीकाठच्या लोकांची जमिनी चाटून गेल्या त्या काही काही घराने एवढं पाणी गेलं की त्यांचं अन्नधान्य असेल जनावर असेल लेखी जनावर त्यांचं शिल्लक राहिलेलं नाही महाराष्ट्रावर गंभीर परिस्थिती असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मु, देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदे साहेब अजित पवार साहेब देखाव्यासाठी कोणी आपण दौरा करत आणि अशा अवस्थेत म्हणून आता जयंग पटेल असतील तब्येत बरोबर नसताना सुद्धा भूम तालुका पर्यंत दौरा केला धाराशिवचे खासदार रात्री दोन वाजता पाण्यात उतरून लोकांचा जीव वाचवतात आणि ह्याच जिल्ह्याचे जिल्हाधिकारी रात्री एवढी परिस्थिती वाईट असताना सुद्धा ते गाणं पण म्हणतात आणि डान्स पण करतात माझा आवाज मुख्यमंत्रीपर्यंत जाणार नाही किंवा माझ्या निवेदनानं मुख्यमंत्री त्यांच्यावर कारवाई करणार नाही हे मला माहिती आहे म्हणून मी आतापर्यंत शेतकऱ्यासाठी आपलं आयुष्य ज्या बाई उद्धवराव पाटलांनी खर्च केलं त्या उद्धवराव पाटलांच्या पुतुळ्यापाशी जाऊन मी उद्धव उद्धव भाई उद्धवराव पाटलांना निवेदन देतो आहे की अशा बेजबाबदार कलेक्टरवर शासन कारवाई करणार आहे का साहेब माझा आवाज शासनापर्यंत जाणार नाही पण तुमच्या माध्यमातून तो, तो आवाज जावा मी एक तारखेपर्यंत वाट बघतोय अशा बेजवाबदार कलेक्टरवर जर नाही कारवाई झाली तर एक तारखेला दोन तारखे मी एक तारखेपर्यंत वाट बघतोय दोन तारखेला त्याच कलेक्टर ऑफिसून मी उडी मारून मी महात्मा गांधीला भेटायला जातोय स्वर्गात साहेब तुम्ही इंग्रज घालून ती लोक पुढे आणली राजकीय मंडळी आणि ह्या राजकीय मंडळीमध्ये ही जे गमेंट खोरा अधिकारी आहेत जे जबाबदार अधिकारी आहेत यांच्यावर कारवाई करणार का मी महात्मा गांधीला सुद्धा जाब विचारा स्वर्गामध्ये दोन ऑक्टोबरला जातोय याची शासनानं दखल घ्यावी जर कलेक्टरवर कारवाई नाही झाली तर एक तारखे दोन तारखेला मी आत्महत्या करणार आणि ह्याला सर्व जबाबदार शासन राहील याची दखल घेण्यात येईल